मला मान्य आहे ना नोकर आहे. नोकर असलं म्हणजे काय एवढं वाईट वाईट बोलायचं असतं का तवा? हा, नोकर आहे म्हणा नोकर.
रंगा,
हा.
तुम्ही रडताय कशाला रडताय तुम्ही?
लांब हो मालकीन बाई. हा, परत त्या हैवानाने बघितलं ना का परत म्हणेन कसे चिपकून बसले, चिटकून बसले तर.
तुम्ही रडू नका बरं, चांगलं नाही वाटत असं तुम्ही रडताय तर.
रडू नका. अहो पण पटत का काय म्हणला मला? हा, नोकर आहे म्हणला नोकर. हा, ते लायकी नव्हते म्हणला, पोटा पाण्यासाठी तुला दोन घासासाठी ठेवला. नोकर.
तुम्ही नका बरं रडू.
अहो एक नोकर बी आहे ना, तुमचे सगळे घाण काढीत असतो.
मी
एक नोकर तुमची सगळं राखण करत असतो. हा, आणि म्हणून एका नोकराच्या जीवावर तुम्ही सगळं सोडून जाता ना विश्वासाने.
खरंय तुमचं, पण त्यांनाच काही कळत नाही. तुम्ही ना रडू नका, मी आहे ना तुमच्याकडं.
अहो काय राब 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 गाढवासारखं कष्ट करतो आम्ही, कुणाच्या रानात कुणाच्या घरात काय बी बघत नाही. ह्यो माणूस पराक आहे का आपला आहे. एकदा आपण घेतलं ना ताब्यात, आपण त्याचा सांभाळ करतो, जबाबदारी घेतो. आणि आम्हाला काय लागतो, ह्या नोकराला काय लागतं? दोन शब्द प्रेमाने बोलणं. कोण नाही बोलत आपल्याशी प्रेमाने.
मी आहे की, मी बोलते की प्रेमाने तुमच्याशी. तुम्ही मला कसं समजून सांगितलं, मला लय बरं वाटलं. तुम्ही माझ्याबरोबर प्रेमाने बोललं, मला गोडी गोडीने समजून सांगितलं, मला खरंच पटलं ते.
अहो तुम्हाला पटलं, पण आता आपला असा हात हातात घेतलेलं त्याला नाही पटायचं.
का बरं, ह्याच्यात काय चुकीचं आहे तवा?
त्याला अहो काय चुकीचं म्हणजे, अहो आपली बायको दुसऱ्याच्या पुरुषाला जर खेटली जरी तरी पुरुषाला राग येत असतोय. आणि तुम्ही तर डायरेक्ट हातात हात घेताय, त्याला नाही दाखवायचं.
रंगा, रडू नका ना, ऐका तुम्ही, मी आहे ना.
हा,
मी ना ते वरडलं ना तर माझ्याकडे बघा, मी आहे ना तुम्हाला जीव लावायला, तुम्हाला घास भरवायला.
तुम्ही हाय, तुम्ही हाय, तुम्ही हाय, तुमची लय चांगले आहेत.
हा
दोन शब्द गोड बोलला ना सगळा रुसवण फुगवण निघून जातोय बघा.
जातोय ना, मग आता हसा बरं थोडं.
हा हा, आता मालकाचं काय बी वाटत नाही बघा.
हा,
तुमच्या दोन शब्दांनी अख्खं कडू झारपणा निघून जातोय. हा?
आता परत रडायचं नाही बरं का.
नाही नाही, आता काला रडन मी परत.
हा,
मालकीन बाई तुमच्यासारखे पाहिजे हो. हा? असं खरं तर आपल्याला आहे ना, आपल्या आई जेवढी समजून घेऊ शकते तेवढं दुसरं कोण बी नाही.
असं कोण म्हणलं तुम्हाला?
हा.
समजून घेता येतं की. आता मी कशी समजून घेते बरं?
हा हा.
समजून घेते ना.
तुम्ही आई सारख्याच वाटता बघा, समजून घेता हा.
हा ना, मग या बरं इकडं.
हा.
हा, आणि आता परत रडायचं नाही बरं का असं.
नाही नाही, मी नाही रडायचं.
काय? हा, आणि असं वाईट वाटून बी नाही घ्यायचं.
हा. हा.
मालक आहेत ना शेवटी ते.
हा हा.
हा.
चल घरला जावं लागेल.
हा.
चल.
पोराला मारायला नाही पाहिजे होतं. चांगलं कामगार होतं आपलं, घरात शेतात काम करायचं, उगाच हाणलं त्याला बरं का, लय वाईट केलं.
या.
अरे ए येडपट जाते, देऊ का एक दणका अजून? आताच तुझा विचार करत होतो मी, उगाच हाणलं म्हणून, आणि परत तुम्ही दोघं संघ आलाव का?
अहो असं का वरडत आहे त्यांना तुम्ही?
अगं काय ह्याची काय ह्याचं काय ऐकतीस तू?
अहो ते रडत बसलं होतं तिकडं.
मग ह्याला काय झालं रडायला?
तुम्ही एवढं वरडत आहे त्यांना म्हणून.
मग वरडायला काय काय खातो का काय तुला? होय रे, देऊ का एक झनाट चांगला रड.
अहो असं काय करताय असं तुम्ही?
तू गप ग, ह्याचं काय एवढं ऐकत बसतीस तू? तुला येड्यात काढत बसली पोरग. काम ठेवली सगळी शेतातली, आणि हिच्या संग काय गप्पा मारून रडायचं जिरवण करतो र?
मी माझा एकटाच बसलो होतो तिथं, मालकीने बाई आल्या.
तू कशाला गेलती त्याच्याकडं?
अहो रानातली काम करायला मी बघत होते त्यांना, तिकडे जाऊन बघितलं तर बिचाऱ्यागत रडत बसलं होतं ते.
मग रडू दे की, त्याला काय होतंय? शेतातली कामं नीट करायची नाही ना आगाऊपणा करायचा म्हणल्यावर. हा
तुम
आता वास कर, शेतातली कामं राहिलेली कोणी करायची ती का रडतच बोंबलतच बसतोस तू?
हा करीत तो की सगळे काम.
हा मग हिच्या संग कशाला हिंडत होतास मग आता?
त्या मला दोन शब्द प्रेमाने तुम्हाला रागावता येतं, तुम्हाला चिडता येतं, हा पण तुम्हाला समजूत घालता येते का?
आता तुला काय समजूत घालावी, काय समजूत घालावी तुला?
हा कारण मला मगाशी हाणलं का नाही तुम्ही?
हाणलं म्हणजे तुझा नको ते आगाऊपणा दिसल्यावर का बसू काय मी?
हा
हा
का हो सारखं वरडताय बिचाऱ्याला तुम्ही? काम बिम एवढी करतोय का नाही करत तो?
मग काय फुकट करतो काय? खायला प्यायला कुठून मिळतंय त्याला काय?
काय पण छोट्या मोठ्या कारणावरून हानिता उग. हा
आणि तुझी लायकीच तशी आहे, नको तिथं नाही तिथं ना खुपसत असतो, नाही तिथं आगाऊपणा करतो.
तुम्हाला मालकीन बाई तुम्हाला म्हणलं होतं का नाही, नोकराला सारखी त्याची लायकीला दाखवून द्यायची. नोकर आहे नोकर आहे.
असं नका ना म्हणत जाऊ तुम्ही.
ए तू गबस ग, तुला काय, तू पण त्याच्या काही येड्यात नादी इडी व्हायला लागली का काय? रडून जिरवण करतय ती वांडगुळ.
अरे तुम्हाला नाही कळायचं एखाद्या माणसाचं मन, तुम्हाला नाही कळायचं. तुम्ही हायवान आहे हायवान,
हा मी काय राक्षसच आहे आणि हैवानच आहे, माणूस नाही वाटतं मी, मला मन कळत नाही.
तुम्हाला माणसाचं मन नाही कळणार.
किती वरडताय तुम्ही त्याला बिचाऱ्याला.
जाऊ द्या, मी काही दिवसात कामच सोडणार आहे.
जा
हो
मला नाही करायचं काम बी, मी तर काय नाही.
जा, ए जाऊ दे सोड, तुला बी काय डोकं बी काय का नाही का त्याच्या नादी लागती?
रंगा हो,
चल उगाच त्याच्या मागे हिंडत बसती, चल गपचिप.
चला.
आता नसतो थांबत. आता मी माय ना कापडे बिपडे घेऊन मी माय घरी जाणार दोन. अरे माय घरी गेलो तर माय आई मला कधी पाठवीत नाही, पण ती पोरा नको जाऊ का मला नको जाऊ. दोन पैसे कमवण्याच्या नादात येतोय माणूस. तुम्ही काय आले आता? हा मग परत मला मार बसवायचे का?
मी त्यांना पुढे म्हटलं चला घरी, ते पुढे गेले, मी मागं पळून आले.
तुम्ही या माग माग पळून आणि त्यो माया बोकाटी बसतोय सारखं.
अहो रंगा, असं नका ना रडत जाऊ, मला लय वाईट वाटतं बघा तुम्ही.
तुम्हाला वाईट वाटतंय आणि ते नासक मला काय पण बोलवतोय तवा. मला नाही राहायचं इथं.
असं नका ना करू, मला खरंच लय वाईट वाटत आहे.
हात सोडा. त्याने बघितलं परत ते काय पण हे घेतय, शक घेतय. मला मी घरी जर गेलो ना, माझ्या आई म्हणते पोरा नको जाऊ कामाला, माझ्या आईला करमत नाही.
हा
आणि तरी पण मी इथं येतो कारण
तुम्ही नका ना असं असं ऐका बरं, माझं ऐका हा. मी ना हा, तुम्ही एक काम करा, कामावर येऊच नका तुम्ही. ऐका, कामावर येऊ नका. आपण आहे का तुम्हाला मी आहे ना रोज जेवायला संध्याकाळचं बोलवीत जाईन.
नको.
हा
आता मी सांगितले ना त्याला मी घरी जाईन म्हणून, तर मी घरी जातो. हा माया
घरी नाही, तुम्ही काळजी नका करू त्याचं.
इथं राहून काय करणार आहे? हा
ऐका, माझ्याकडे पैसे बिशे आहेत की, मी तुम्हाला पैसे देत जाईन आईला द्यायला घरी.
अहो पण त्या मालकापासून चोरून चोरून आपण असं वागायचं. हा
असं वागायचं म्हणजे मला खरंच तुमचं ना लई वाईट वाटत आहे. तुम्ही असं रडू नका. मी गपचूप आपण आहे ना, मी तुम्हाला वाटलं असं त्यांच्यापेक्षा ना गपचूप जेवायला बिवायला आणून देत जाईन. तुम्ही खा पिया आपलं, पण असं रडू नका.
पण एक ना एक दिवस त्याला कळन ना, आणि त्याला कळाल्यावर मग परत
नाही कळत त्यांना, मी ना आता त्यांना कळूनच देत नाही. हा
तुम्ही म्हणताय तर बघू, पण लय नाही,
मी आता इथून पुढे त्यांना ना कळूनच नाही देणार.
पण लय नाही, लईत लई महिना दोन महिना मी इथं थांबन. हा त्याच्यानंतर मी जाईन माझ्या गावाला, माझ्या आई बापाक. हा कारण मला बी करमत नाही माझ्या घरच्या शिवाय. हा
तुम्हाला मी जीव लावते ना, मी हाय ना जीव लावायला तुम्हाला. तुम्ही महिनाभर राहता म्हणताय ना, राहा तुम्ही महिनाभर, मी तुम्हाला ना तुमच्या आईसारखा जीव लावीन.
हा हा ना, मग मी माझ्या आई बापाला बी इथं घेऊन येतो नाही तर.
हा हा हा
हा पण ह्या हैवानापासून मला वाचवा.
हा.
हा.
हा, मी तुम्हाला आता मी तुम्हाला आईला आणि त्यांना ना पाठवाय पैसे देत जाईन आणि तुम्हाला सकाळ संध्याकाळ मी जेवायला देत जाईन.
हा, तर तुम्ही आता त्याच्याकडे जा, नाही तर ते परत माघारी यायला बसले. जावा तुम्ही.
हा.
जा.
तुम्ही जाऊ नका हा.
नाही जात मी, जा.
नाही जाणार ना?
मी आहे ना रानातली झोपडी नाही का, त्या मळ्यातली, त्या झोपडीत तुम्ही मला या संध्याकाळी 8 वाजता भेटाय.
हा. हा. हा.
हा, जेवण घेऊन तिथं या.
नक्की नाही ना जाणार?
नाही जात.
वचन द्या मला.
हा, नाही जात मी.
हा, मी जाते त्यांच्याकडे आता.
जा. तुम्ही जा पटकन.
हा.
आय लय लय मालक एवढा भंगार आहे, पण मालकीन चांगली आहे रे, तिच्यामुळे माझ्या जीव इथून निघत नाही. आता आहे ना झोपडी पशी हा, झोपडी पशी थांबतो, रातचे 8 वाजता येते ना मग.
जाऊ नका.